Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शहर मध्य विधानसभा विभागातर्फे शरद पवार गट रविवारी मुस्लिम पाच्छापेठेतील शहर मध्य विधानसभा अध्यक्ष जावेद अहमद शिकलकर यांच्या पक्ष कार्यालयासमोर विविध सामाजिक व विधायक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या प्रसंगी राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच पक्षाचे शहर अध्यक्ष भारत जाधव, ज्येष्ठ नेते महेश कोटे, सुधीर खरटमल, प्रथमेश कोटे, ज्येष्ठ पत्रकार हाजी मुस्ताक शेख, डॉक्टर सुवर्ण काळे, डॉक्टर येमुल, ॲडव्होकेट कुरापाटी, हाजी जे. एम. शिकलगर, ॲडव्होकेट याकूब शेख, लक्ष्मण भोसले, शक्ती कटक धोंड, विठ्ठल वनमारे, सुनीता रोटे, पीर अहमद शेख आदी प्रमुख मान्यवरांची उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवर अतिथींचं फटाक्यांच्या आतषबाजीने स्वागत करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथींचा यथोचित सत्कार मोठ्या थाटात करण्यात आला. नुरानी मशीद व बागवान समाजाचे नूतन पदाधिकारी, यशस्वी राष्ट्रीय खेळाडू, डॉक्टर यांचा सत्कार, नूतन पदाधिकाऱ्यांना ओळखपत्र वाटप, गोरगरीब महिलांना साडी वाटप आदी कार्यक्रम पार पडले. राष्ट्रवादीचे शहर मध्य विधानसभा अध्यक्ष जावेद चिखलकर यांनी प्रास्ताविकात उपक्रमाची माहिती दिली.
जो साहब ने हमारी राष्ट्रवादी पार्टी की प्रभाग 14 में और शहर मध्य में जो हमारी ताकत और इज्जत बढ़ाई, उसके लिए मैं साहब का शुक्रिया अदा करता हूँ. और आज यहाँ पर जैसा बादशाह आने के बाद नॉर्मल नहीं कर सकते था, आप हमारे बादशाह हैं तो आपकी शान में हमको वो हिसाब से करना पड़ता. थोड़ा बहुत कोशिश किया है, एक दिन का मौका मिला सर खाली, नहीं तो और इंशाल्लाह बहुत बड़ा करने वाले थे सर.
आज हम जो है सोलापुर शहर में राष्ट्रवादी पार्टी का काम महेश अन्ना, सुधीर खरडमल साहब, भारत जाधव साहब और यहाँ के सभी जिम्मेदारों के माध्यम से हम अच्छी तरह से काम करने का और शरद पवार साहब का जो निश्चय है यहाँ राष्ट्रवादी का झंडा लहराना, उस हिसाब से हम सब सब जमात के, समाज के लोगों के लेकर काम कर रहे हैं।
मान्यवर, सत्कार मूर्ती व नूतन पदाधिकारी यांच्यात नवचैतन्याचं वातावरण दिसून आलं. आगामी काळात समाज विकासाचा लढा उभारण्यासाठी व विकासाच्या राजकारणासाठी महाविकास आघाडी सोबत राहण्याचं आवाहन आमदार रोहित पवार यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात केलं.
तोडाफोडीचं राजकारण ते करत आहेत आणि तुमच्या सर्वांच्या बाजूने प्रश्न मांडत असताना आमच्यावर विविध प्रकारच्या कारवाई केल्या जातात. युवा संघर्ष यात्रेच्या मदतीने तुमचेच प्रश्न घेऊन आम्ही जेव्हा नागपूरकडे जात होतो तेव्हा आमच्यावर लाठीचार्ज केला गेला. त्याला जो प्रतिसाद विदर्भामध्ये असेल, मराठवाड्यात असेल, नाही तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये असेल, ज्या पद्धतीचा प्रतिसाद त्याला मिळाला, सामान्य लोकांचं मत आहे त्या प्रतिसादाकडे बघूनच आमच्यासारख्या कार्यकर्त्यांवर कारवाई केली गेली. पण मी आपल्या सर्वांना एक सांगतो, तुम्ही आपापल्या जीवनामध्ये संघर्ष करता. छोटा मोठा व्यवसाय करत असताना, तो व्यवसाय करत असताना तुम्ही तिथं संघर्ष करता, एखादी नोकरी करत असताना संघर्ष करता, संघटित असंघटित क्षेत्रामध्ये काम करत असताना, कुटुंबाकडे लक्ष देत असताना, आर्थिक अडचणी असताना सुद्धा मुला मुलींना कसं आपल्याला शिकवता येईल यासाठी जेव्हा तुम्ही प्रयत्न करता त्याला आपण संघर्षच म्हणतो. आणि तुम्ही जो संघर्ष करता तो खूप मोठा आहे आणि त्या संघर्षाचं एक प्रतीक म्हणून ती युवा संघर्ष यात्रा आहे आणि आम्ही पक्ष म्हणून जो संघर्ष करत आहोत त्याचंच एक प्रतीक आहे. त्यामुळे आमच्यावर कितीही कारवाई झाली तरी तुमचे विषय आम्ही मांडतच राहू, तुमच्या अडचणी आम्ही मांडतच राहू, आम्ही तिथं कुठेही घाबरणार नाही. ज्या पद्धतीने तुमच्यासाठी तुम्ही लढत असताना तुम्ही घाबरत नाही, तुमच्या कुटुंबासाठी तुम्ही लढत असताना तुम्ही घाबरत नाही, तुम्ही आमचं सर्वांचं एक मोठं कुटुंब आहात. तुमच्यासाठी, पदाधिकाऱ्यांसाठी, कार्यकर्त्यांसाठी लढत असताना आमच्यावर कितीही कारवाई झाली आम्ही घाबरणार नाही. कारण का लहानपणीपासून आम्ही एकच गोष्ट शिकलेलो आहोत की मराठी माणसं कोणाला घाबरत नाहीत आणि खास करून जेव्हा दिल्ली समोर झुकण्याची वेळ येते तेव्हा आपण ताट मानेने दिल्लीला सांगतो, आम्ही तुमच्या समोर झुकणार नाही, आम्ही आमच्या लोकांसाठी लढणार. तसंच येत्या काळामध्ये प्रत्येकाला अशा पद्धतीने लढावं लागेल, कारण येणारं राजकारण हे अतिशय खालच्या लेवलला हे सत्तेत असणारे लोक घेऊन चाललेत, पण हे खालच्या पातळीवर जेवढं राजकारण जाईल तेवढं सामान्य लोकांच्या अडचणी सुटणार नाही आणि सामान्य लोकांच्या अडचणी सोडायच्या असतील तर आपल्याला महाविकास आघाडी बरोबरच राहावं लागेल.
या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या यात्रेनिमित्त होणाऱ्या यांनी मज्जन अक्षता सोहळा, ओम हवन आणि दारुकामसह विविध धार्मिक विधीसाठी सोलापुरात येणाऱ्या भाविकांना तसेच सोलापुरातील भक्तांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री ओंकार गणपती मित्र मंडळ, 14G, Kasturba market, Solapur. श्रेयक मालक गावसाने, अमर मालक पंचे, सुनील सावरकर परबळकर, शुभम कोनेरीकर, बसवराज जवळगी, अप्पासाहेब गव्हाणे, श्याम शेठजी अग्रवाल, उमेश ओनराव, महेश ओनराव, गणेश इंगळे, सिद्धाराम कळके, मनोज ओनराव, नूतन खजिनदार, शिवाजी दहीहंडे, लाडके बाऊजी.